विद्यमान संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व डायरेक्टर बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी या संस्थेच्या बाबतीत आमचे सहकारी आदरणीय सावकर शेटनी दोन मिनिटांमध्ये संपूर्ण लेखाजोखा या ठिकाणी मांडला. यापेक्षा जास्त बोलणं या ठिकाणी उचित ठरणार नाही. फक्त जाता जाता या ठिकाणी मी एकच सांगेल, जीवनामध्ये श्वास आणि विश्वास खूप महत्त्वाचा आहे. कारण श्वास जर संपला तर आयुष्य संपतं आणि विश्वास जर संपला तर नातं संपतं. खऱ्या अर्थानं एवढ्या या साईकृपाच्या जेवढ्या पतसंस्थेच्या शाखा आहेत, सगळ्यांनी सगळ्यांचं नातं जपण्याचं काम केलं आणि विश्वास फार मोठा कमवलेला आहे. खऱ्या अर्थानं हीच यांची जमेची बाजू म्हणलं तर वावगं होणार नाही. जास्त वेळ न घेता आपल्या सर्वांच्या वतीनं साईकृपा पतसंस्थेला शुभेच्छा देत असताना अखिल महाराष्ट्राचं कुलदैवत प्रतिजेजुरी स्वयंभू क्षेत्र कोरचन खंडेराया संस्थेची उत्तरोत्तर प्रगती करो ही या ठिकाणी मनोकामना व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद.
साईकृपा पतसंस्थेच्या दिनदर्शिकेचं दोन हजार पंचवीसचं आता आपण सगळ्यांच्या स- याच्यात उद्घाटन केलेलंच आहे. शा- संस्थेच्या पाच शाखा आहे जवळजवळ आणि संस्थेची प्रगती जर पाहिली तर म्हणावाशी खूप प्रगती झाली आहे. ठेवी एकावन्न कोटीचं झाली आहे, म्हणजे आपली आता शंभर कोटीकडे वाटचाल आहे असं म्हणा हरकत नाही. आपलं दोन हजार सत्तावीसला रौप्य महोत्सव वर्ष आहे ना, तर त्या दृष्टीने आपण एक स्वतःचं एक, एक सगळ्यांनी टार्गेट ठेवायचं सल्लागारांनी किंवा शंभर कोटी आपल्या वाटचाल झाली पाहिजे, ठेवींची वाटचाल. आणि आपल्या ज्या शाखा आहेत सगळ्या शाखा आपल्या चांगल्या प्रॉफिटमध्ये आहेत, वसुली चांगली आहे आणि एक आपल्या साईकृपाचं एक नावलौकिक आहे तालुक्यामध्ये आणि इव्हन तालुक्यात नाही तर पुणे जिल्ह्यात नाव आहे किंवा साईकृपा म्हणजे शंभर टक्के वसुली आहे. करोनाच्या काळात थोडं हे झालं, पण सावकार शेटनी सांगितले की ह्या वर्षी आम्ही कमीत कमी अठ्ठावन्न टक्के प्रयत्न करणार आहे वसुलीचा. त्यामुळं संस्थेला पुढील वाटचाल हार्दिक शुभेच्छा आणि आम्ही आणि शाखेच्या वतीने जास्तीत जास्त संस्थेला धंदा मिळवून देऊ ही मी शब्द देतो स-, सगळ्या संचालक मंडळाला. आणि आमच्या स्वामींना एक प्रार्थना करतो की आमची संस्थेची अशीच भरभराट होत जावो. आणि चालू वर्ष एकतीस डिसेंबरला आमच्या स्वामींची यात्रा आहे. सर्व संचालक मंडळाला आणि सल्लागारांना आमचं एक तुम्हाला एक निमंत्रण आहे की आमच्या यात्रेला जरूर यावं.
ठिकाणी आपल्या साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेच्या दिनदर्शिका दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसच्या वितरणा समारंभासाठी सगळे जमलेले सभासद, मान्यवर मंडळी आणि आदरणीय सगळे व्यासपीठ या सर्वांना सर्वांच्या वतीनं मी शुभेच्छा देतोय.
साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेचे दिनदर्शिका प्रकाशन निमित्तानं आजच्या ह्या सभेचे अध्यक्ष आणि पतसंस्थेचे एक कार्यक्षम अध्यक्ष सन्माननीय वसंतराव जगताप, उपाध्यक्ष सदा सदाभाऊ बोरचटे आणि सर्व कार्यक्षम संचालक मंडळ, सभासद, सल्लागार, हितचिंतक आणि कर्मचारी वृंद. सालाबादप्रमाणे कार्यक्रम हा प्रका प्रकाशित होत असताना जुन्नर तालुक्यातील पूर्व भागातील अतिशय नावाजलेली एक पतसंस्था साईकृपा नागरी पतसंस्था. परंतु साईकृपा पतसंस्थेने एक तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये एक ब्रँड तयार केला आणि तो ब्रँड म्हणता म्हणता उभ्या महाराष्ट्रामध्ये प्रकाशित झाला. आणि हे सर्व करण्याच्या पाठीमागं एक कार्यक्षम टीम लागती किंवा जीवाभावाचे मित्रमंडळी लागतात, संचालक मंडळ लागतं आणि ते वसंतराव जगतापच्या रूपानं या बेल्हे गावामध्ये निश्चित पाहायला मिळतं. तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये अनेक पतसंस्था आहेत, परंतु ज्या पतसंस्थेमध्ये एक, एक आगळी वेगळी ओळख आहे, तर सर्व क्षेत्रातील सर्व विषयांना स्पर्श करणारी ही पतसंस्था आहे. मग त्यामध्ये शैक्षणिक असेल, धार्मिक असेल, सांस्कृतिक असेल, क्रीडा असतील, सर्व क्षेत्रामध्ये हिरारीनं भाग घेणारे हे संचालक मंडळ. आणि हे सर्व करत असताना संचालक मंडळ हे सर्व स्वतःच्या स्वकर्तृत्वावर आणि स्वतःच्या पायावर उभे आहेत. आपापला व्यवसाय सांभाळून संस्थेसाठी किंवा गावासाठी, समाजासाठी एवढा वेळ देणं हे शक्य नाही राजू शेठ. परंतु साई कृपा पतसंस्थेची जी टीम आहे ती निश्चित समाजासाठी, गावासाठी आणि आपल्या संस्थेसाठी वेळ देते. हे फार मोठं त्या ठिकाणी कौतुकाची बाब आहे. कारण ह्या घाई गडबडीमध्ये प्रत्येकाला स्वतःचा प्रपंच, स्वतःचा व्यवसाय पडलाय, परंतु ही मंडळी स्वतःचा व्यवसाय, स्वतःचा प्रपंच सांभाळून महिन्यातले दहा ते बारा दिवस माझ्या माहितीनुसार ही मंडळी समाजासाठी देतात. आणि या पतसंस्थेची वाटचाल किंवा प्रगती सावकार शेठ पिंगटनी सगळी या ठिकाणी सांगितलेली आहे. म्हणजे हे सर्व करत असताना पतसंस्था सुद्धा नंबर एकची किंवा जो कार्यक्रम करायचा आहे तो सुद्धा पूर्ण नियोजनामध्ये करायचा, हे जर कधी शिकायचं असेल तर निश्चित साई कृपा पतसंस्थेकडून किंवा संचालक मंडळाकडून शिकावं, असं एक आगळी वेगळी ओळख निर्माण करण्याचं काम या पतसंस्थेने केलेलं आहे. त्यांना या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
साईकृपा पतसंस्थेच्या दिनदर्शिका प्रकाशन सोहळ्याच्या निमित्तानं ह्या शाखेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व संचालक मंडळ, सर्व सल्लागार या ठिकाणी उपस्थित राहिलेत. सर्वांचं मी प्रथमतः आणि शाखेच्या वतीनं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. ह्या शाखेचं महत्त्व सांगायचं ठरलं तर ह्या दिवाळीमध्ये महाराष्ट्रात एक नंबरचं दिवाळी फराळ देण्याचं काम ह्या संस्थेने केलेलं आहे. आणि हे मी काय सांगतो तर सर्वसामान्य जनतेमध्ये साई कृपेचं नाव ह्या दिवाळी फराळामुळं गेलेला आहे. मोठ एवढ्या चर्चा झालेल्या पठारावर की की साईकृपामध्ये पाच हजार रुपयाचा शेअर काढण्याचं काम ह्या काळामध्ये, इथून पुढल्या काळामध्ये बहुतांशी शेतकरी वर्ग करणार आहे आणि त्यासाठी आम्ही त्यांना मार्गदर्शन करणार आहे. आमच्या पठारावरून संतोष शिंदे असतील, किशोर शेठ आयर असतील, प्रकाश शेठ बेलकर असतील, आम्ही सर्व मंडळी इथून पुढल्या आम्हाला अध्यक्ष साहेब जी जबाबदारी देतील त्या आम्ही पूर्णपणाने सक्षमपणाने पार पाडू अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि सगळ्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, महाराष्ट्र.
साईकृपा पतसंस्थेच्या दिनदर्शक दिनदर्शिका वितरण सोहळ्याच्या निमित्तानं जमलेले सर्व सभासद, हितचिंतक, ठेवीदार या सर्वांचं साईकृपा पतसंस्थेच्या वतीनं मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो. साईकृपा पतसंस्थेच्या बाबतीत बोलायचं झालं तर अनेक सामाजिक कार्यामध्ये साईकृपा पतसंस्था ही नेहमी पुढे असते. त्यामध्ये लोककला महोत्सव असेल, मकर संक्रांतीसारखा कार्यक्रम असेल, गावामध्ये हायमॅक्स दिवे बसवणे असा कार्यक्रम असेल, सोलर सिस्टीम बसवणे, गरजू विद्यार्थ्यांच्या पाठीमागे उभे राहणे, अनेक प्रकारच्या स्पर्धा भरवणे, असे अनेक सामाजिक उपक्रम ही संस्था कायम करत आलेली आहे. आणि ह्या संस्थेला कायम पुढे घेऊन जाणारे व्यक्तिमत्व या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष वसंतराव जगताप, उपाध्यक्ष सदाभाऊ बोरचटे, त्याचबरोबर सावकार शेठ पिंगट आणि आपण सर्वजण, त्याचबरोबर या पतसंस्थेचा कर्मचारी वर्ग हे देखील या ठिकाणी या संस्थेला कार्यरत आणि पुढे घेऊन जाण्यासाठी सतत झटत असतात. जास्त मी काही बोलणार नाही, बरंचसं काही या ठिकाणी सर्वांनी या ठिकाणी विशद केलेलं आहे. आपणा सर्वांचं मी पुनश्च एकदा या ठिकाणी साईकृपा परिवाराच्या वतीनं मनापासून स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.